ह्याचे निर्माते ग्रेट आहेत, इवन प्रॉडक्शन सांभाळणारे सुद्धा खूप छान आहेत. पर्टिक्युलरली प्रत्येकाकडे छान लक्ष दिलं जातं, भले आम्ही सेटवर असू, मेकअप रूममध्ये असू, खूप छान ट्रीटमेंट असते. त्यामुळे आम्ही खूप हॅपी आहोत इथे काम करताना.
मालिकेत लग्न तर एकदाच होतं, हिरोचं लग्न एकदाच होतं, त्यामुळे खूप सुंदर दिसायचं, त्यामुळे झोप पूर्ण व्हायला पाहिजे. हे ऑफ कॅमेरा झालं. ऑन कॅमेरा काय वहिनी जे सांगेल ते, तिने सांगितलं हे काम करायचं ते करायचं, बाकी हे सगळं सुरू आहे.
ए गप रे.
मजा करतोय आम्ही सगळेजण, मजा करतोय.
छान लग्न आणि मेनली हल्ली कुठे लग्नात आपल्याला रुखवत वगैरे बघायला दिसतं. आज रुखवत वगैरे पण ठेवले त्यांनी, तर मला इतका आनंद झाला की त्यांनी खूप डिटेलिंग त्यांनी केलंय की जुन्या काळी जी अशी लग्न व्हायची तसं ते नथ वगैरे पण त्यांनी असे ते कोरीव वगैरे ठेवले, तर त्याचं ते फीलच खूप चांगलं आहे.
नमस्कार, मी नितीन मोरे, letsup मराठीमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतोय. अंतरपाट मालिकेच्या सेटवरचं आपण केळवण तर सगळ्यांनी बघितलं. केळवणामध्ये मस्तपैकी आमरस पोळी वगैरे तर खाऊन झालीच आहे, पण यानंतर एक नवीन आणि सगळ्यात महत्त्वाचा सोहळा असतो तो म्हणजे लग्नसराई सोहळा. आणि त्याच निमित्ताने मुलाकडची मंडळी, मित्र बोलेन की एक धाक असतो मुलाकडच्या मंडळीचा, तशी सगळी मंडळी त्याचे परिवार माझ्यासोबत आहे. सगळ्यात आधी सगळे खरंच खूप गोड दिसतं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तिघांचा जो कपड्यांचा कलर आहे तो सेमच आहे. रेड कलरचा शेड आहे तिघांचा सुद्धा, फेटाचा कलर ठरवून केलेला आहे. आपण त्यांच्यासोबत गप्पा मारू. मी सगळ्यात आधी रेशम ताईला विचारायला आवडेल. ताई, खरंच खूप गोड दिसतेस, लाल साडी असली तरी स्वभाव सुद्धा आपला तसाच आहे, एकदम दमदार.
Thank you.
काय सांगशील एकंदरीत लुकबद्दल? आणि खरंच खूप सुंदर दिसते.
काय नाही, कोकणातलं लग्न आहे तर कोकणात बायका त्यांना आवड असते सजायची आणि आमच्या संपदाने खूप छान मेहनत घेतली आहे आणि तिने स्पेशली सांगितलं की रेखासारखा आपण लुक करूया.
तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी आत्ता बघितलं त्याचे कानातले सुद्धा खरंच खूप सुंदर आहेत. म्हणजे मी आत्ता बघितलं त्याच्यामध्ये एक मूर्ती दिसते, कारण का हार तर आहेत गळ्यामध्ये, पण खरंच खूप सुंदर असं. मला सर तुम्हाला विचारायला आवडेल की मुलाकडची बाजू असली ना की एक दरारा असतो मुलांचा की अरे काय सोय वगैरे होत नाही आमची, पाणी मिळत नाही, चहा मिळत नाही वगैरे, असं काही झालंय का सेटवर सुद्धा?
कुठे सेटवर? नाही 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 नाही, इथे सेटवर इतकी छान ट्रीटमेंट आम्हाला असते ना. मुळात हे प्रॉडक्शनच खूप छान आहे, ह्याचे निर्माते ग्रेट आहेत, इवन प्रॉडक्शन सांभाळणारे सुद्धा खूप छान आहेत. पर्टिक्युलरली प्रत्येकाकडे छान लक्ष दिलं जातं, भले आम्ही सेटवर असू, मेकअप रूममध्ये असू, खूप छान ट्रीटमेंट असते. त्यामुळे आम्ही खूप हॅपी आहोत इथे काम करताना.
बरं, तर लग्न सोहळा असला ना की धमाल असते, त्यातल्या त्यात म्हणजे मुलाचा भाऊ जो असतो ना भाई, त्याची खूप धावपळ असते. किती धावपळ झाली सेटवर सुद्धा आणि ऑफ कॅमेरा सुद्धा?
ऑफ कॅमेरा सुद्धा, ऑफ कॅमेरा तर काय टवटवीत दिसायचे, छान दिसायचे. मालिकेत लग्न तर एकदाच होतं, हिरोचं लग्न एकदाच होतं, त्यामुळे खूप सुंदर दिसायचं, त्यामुळे झोप पूर्ण व्हायला पाहिजे. हे ऑफ कॅमेरा झालं. ऑन कॅमेरा काय वहिनी जे सांगेल ते, तिने सांगितलं हे काम करायचं ते करायचं, बाकी हे सगळं सुरू आहे.
ए गप रे.
मजा करतोय आम्ही सगळेजण, मजा करतोय.
बरं, तर असं आलंय की वहिनी जे सांगेल ते आपण वहिनीकडेच जाऊया. ताई, किती म्हणजे असं बोलतो की लग्न जरी आपण सोहळा आपण आपल्या घरचा असू दे किंबहुना मालिकेतला असू दे, तर तीच धमाल, तीच मजा मस्ती आणि तोच पूर्ण तामझाम असतो. नॉस्टॅल्जिक वाटतं का किंवा म्हणून असं वाटतं की चला बाबा आपल्या घरचं लग्न आपल्याला मजा तर शूटिंग तर करायचे, पण आपण धमाल सुद्धा तेवढीच करायची.
नाही नाही, नॉस्टॅल्जिकपेक्षा त्यांनी खूप पारंपरिक, म्हणजे जर कोकणात असं छान लग्न आणि मेनली हल्ली कुठे लग्नात आपल्याला रुखवत वगैरे बघायला दिसतं, आज रुखवत वगैरे पण ठेवले त्यांनी, तर मला इतका आनंद झाला की त्यांनी खूप डिटेलिंग त्यांनी केलंय की जुन्या काळी जी अशी लग्न व्हायची तसं ते नथ वगैरे पण त्यांनी असे ते कोरीव वगैरे ठेवले, तर त्याचं ते फीलच खूप चांगलं येतं आणि कॅमेऱ्यात पण इतकं ते सगळं छान दिसतंय, तो असा ग्रँजर दिसतोय तो, म्हणजे जी जेवढ्या आपल्या आमच्या आर्ट डायरेक्शनने जेवढी मेहनत गेली सगळं सुंदर दिसतंय ते.
बरं, तर लग्न सोहळा तर सुरू झाला. सर, मला तुम्हाला विचारायला आवडेल की सेटवर तर लग्न सोहळा सुरू आहे, ऑन कॅमेरा जेव्हा आपण सेट सुरू होतो, आपला शूट सुरू होतं, तेव्हा तर बाबा आपण कॅरेक्टरमध्ये असतो. ऑफ कॅमेरामध्ये तेव्हाच तेवढीच धमाल सुरू आहे का, की बाबा ऑफ कॅमेरा झाला की चला बाबा मेकअप रूममध्ये जाऊन बसूया किंवा असं काही आहे?
नाही नाही, धमाल प्रत्येक ठिकाणी प्रत्येक सेटवरच असते, पण धमालीला पण काहीतरी एक लिमिट असतं की आपण आत्ता कुठे आहोत, कशासाठी आलोत, आपण काही टूरवर नाही आलोत किंवा काय पिकनिकला नाही आलो.
लिमिट असतं.
त्यामुळे तेवढी समज प्रत्येकाला आहे, जेवढी करायची तेवढी लिमिटमध्ये प्रत्येकजण करतं आणि ती करायलाच हवी. म्हणजे लाईव्हली सगळं ठेवायला पाहिजे, ऑन स्टेज ऑफ स्टेज, आणि त्या पद्धतीने सगळे छान वागत आहे.
नाही, खरंच खूप भारी वाटतंय. तुर्तास मी इकडे थांबतो, कारण का भयंकर उकडतंय, भयंकर. कपडे सुंदर सुंदर घातलेत पण उकडण्याचं तेवढंच आहे. तुर्तास धन्यवाद letsup मराठीसोबत गप्पा मारल्याबद्दल. आणि ही तर लग्नाची सोहळ्याची सुरुवात आहे, अजून आपल्याला अंतरपाट सगळं बघायचं आहे. तुमच्यासोबत आम्ही सुद्धा नक्की नक्की
तुम्ही सगळं शूट करा, BTS तुमचं शूट करा.
पुन्हा एकदा खरंच खूप धन्यवाद आणि ऑल the very best तुमच्या संपूर्ण टीमला.
Thank you, thank you.